Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आज मी घेऊन आली आहे लग्नातल्या पंगतीत मिळणारा एकदम परफेक्ट मटार भात, सुगंधी, मऊ आणि अगदी रेस्टॉरंटसारखा. आज आपण बनवणार आहोत सगळ्यांचा लाडका लग्न स्पेशल मटार भात, अगदी सोपा आणि झटपट तयार होणारा. आपल्याकडे लग्नातल्या पंगतीचा रंग वेगळाच असतो आणि त्यातला सगळ्यात आवडता पदार्थ म्हणजेच मटार भात. आज तोच अगदी घरच्या घरी बनवून दाखवते. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला फ्लॉवर, मटार, जिरं, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कांदा, तेजपत्ता आणि दालचिनी घ्यायची आहे. एवढ्या साहित्यामध्ये आपण भन्नाट असा लग्नाच्या पंगतीत मिळतो तसाच मटार भात बनवणार आहोत. बासमती राईस मी स्वच्छ धुवून घेतला आहे. मी इंडिया गेट बासमती राईस वापरला आहे. आपण भांडं छान गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि एक चमचा आपण त्याच्यामध्ये साजूक तूप टाकणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला सुगंधी मसाले टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे दालचिनी आणि तेजपत्ता टाकायचा आहे. थोडंसं आपण जिरं टाकणार आहोत. 2 लवंग टाकले आहेत आपण. छान आपल्याला परतून घ्यायचे ते खडे मसाले. खडे मसाले छान परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला उभा कापलेला कांदा टाकायचा आहे, हिरवी मिरची टाकायची आहे. सर्व व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपल्याला त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे. पुन्हा छान आपण ही पेस्ट परतून घेणार आहोत. कांदा सोनेरी होऊ द्या, त्यामुळे पुलावला मस्त रंग येतो. आता आपण मटार आणि फ्लॉवर टाकणार आहोत. मटार टाकल्यावर 2 मिनिटं परतून घेतलं की चव दुप्पट होते. हा सुगंध बघा, अगदी पंगतीतला क्लासिक वास. मटार आणि फ्लॉवर छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये बासमती राईस टाकणार आहोत. भात आणि पाणी टाकलं की काम झालं. खूप सोपी आणि झटपट बनणारी ही रेसिपी आहे.
हलक्या हाताने हा राईस आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. तर या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. हा रंग आणि सुगंध पाहूनच भूक वाटते. इतका छान होतो ना हा भात की काहीही भाजी नसली तरी चालते. आता आपल्याला त्याच्यामध्ये उभा कापलेला टोमॅटो टाकायचा आहे. एक मोठा चमचा आपण गरम मसाला टाकणार आहोत. चवीप्रमाणे मीठ टाकून छान आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव करताना आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी वरून आपण कोथिंबीर टाकणार आहोत. आता मस्त मटारचा सीझन आला आहे, तर तुम्ही हा मटार भात जरूर बनवा. या भातामध्ये आपण तूप घालतो, त्याच्यामुळे चव आणखी वाढते. घरातला प्रत्येक जण हा भात परत परत मागणार आणि ही हंडी संपणारच. छान आपल्याला हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, जेणेकरून भाताचा दाणा असतो तो तुटू नये. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे हा मटार भात. पूर्ण पाणी भाताचं आटल्यानंतरच त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. छान आपलं पाणी आटलं आहे तर आपण झाकण ठेवून छान वाफ देणार आहोत. 4 ते 5 मिनिटानंतर झाकण आपण काढलं आहे. हा बघा, भात एकदम मोकळा आणि परफेक्ट शिजला आहे. प्रत्येक भाताचा कण दाणा हा मोकळा मोकळा झाला आहे. तयार आहे आपला लग्न स्पेशल मटार भात, मऊ, सुगंधी आणि एकदम चविष्ट. असाच साधा पण सुंदर पुलाव तुम्ही नक्की ट्राय करा. हा पुलाव तुम्ही रायत्यासोबत खा किंवा कोशिंबीर दिली तर काय सांगू. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.